भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी कोटी कोटी अभिवादन करतो. लोकनेते विजय वाकोडे आंदोलन भूमीवर आज बौद्धगया बौद्ध विहार महाबोधी विहार मुक्ती आंदोलनासाठी एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या मार्गदर्शनात आजचं हे धरणे आंदोलन आहे. या धरणे आंदोलनाला उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, विविध पक्षातले नेते, कार्यकर्ते, माझ्या सर्व आया बहिणी आणि विशेष करून भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आपलं हे आजचं आंदोलन बौद्ध विहार मुक्तीचं आंदोलन आहे, आदरणीय पोटफोडे साहेब. परंतु ह्या आंदोलनाला भिक्खू संघाचे एक दोन भंतेजी आले असते तर आंदोलन अजून आपलं चांगलं झालं असतं. आता तुम्ही म्हणता भंतेजी काहून आले नाही, त्यांनी यायला पाहिजे होतं. आम्ही सांगितलंय तसं, त्यांना विनंती केली ती, परंतु आता भंतेजी कामून नाही आले ती एक लय मोठी आता आपल्यासाठी शोकांतिका झालेली आहे. मग जिथं भारतीय बौद्ध महासभा आहे तिथं भिक्खू संघ नाही, आणि जिथं भिक्खू संघ नाही तिथं भारतीय बौद्ध महासभा नाही, असं झालं असन तर मग आपल्याला महाबोधी महाविहार तिथं पिंडदानच करावं लागतं, त्याच्याशिवाय काय होणार नाही. हे असं बराबर नाही. परभणीच्या भंतेजीला मी, आशिष भैया, सिद्धार्थ भराडे, प्रदीप भाऊ, सचिन पाचपुंजे, पोटफोडे साहेब जशी तुमची बैठक घेतली कांबळे साहेब, तसं त्यांनाही जाऊन आम्ही त्या ठिकाणी विनंती केली, परंतु ते आले नाही. जाऊ द्या, नाही आले तर नाही आले, त्यांच्यामुळं काय महाबोधी महाविहाराचं मुक्ती आंदोलनाचं आंदोलन थांबणार नाही. फार प्रचंड ताकदीनं हे आंदोलन त्या ठिकाणी यशस्वी होणार आहे. दहा डिसेंबरला परभणीमध्ये जी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी आणि आपले वाकोडे बाबा गेले, त्यानंतर एक परभणी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये एक राजकीय पोकळी निर्माण झाली, परंतु ती पोकळी त्या ठिकाणी आशिष वाकोडेच्या रूपामध्ये आम्ही सर्वांनी पोटफोडे साहेब भरून काढलेली आहे. कारण गोपीनाथ मुंडे मेल्यानंतर त्याची मुलगी त्या समाजाची नेता होऊ शकते, मग विजय वाकोडे मेल्यानंतर त्याचा मुलगा का होऊ शकत नाही? अशा पद्धतीची भूमिका आपली सर्वांची ह्या ठिकाणी असली पाहिजे. म्हणून आम्ही आशिष वाकोडेच्या नेतृत्वात त्या ठिकाणी लॉंग मार्च काढला.
परभणी ते मुंबई आम्ही पायी गेलो. नाशिकला काही शासनाच्या प्रतिनिधींना आमच्या मागण्या मान्य करतो म्हणले, म्हणून आम्ही तो लाँग मार्च त्या ठिकाणी स्थगित केला होता. परंतु त्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आम्हाला परत नाशिकहून त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं जावं लागलं. मुंबईमध्ये मुलुंड नाका आपण व्हॉट्सअप आणि मोबाईलवर बघितलं असेल, कारण इलेक्ट्रॉनिक मीडिया ही आपली कोणतीच बातमी त्या ठिकाणी देत नव्हती. मुलुंड नाक्यावर जेव्हा आमचा लाँग मार्च पोहोचला त्यावेळेस ह्या महिला आणि आम्ही असे मिळून एक शंभर लोक असतो, आम्ही शंभर आणि पोलीस हजार अशा पद्धतीची त्या ठिकाणी परिस्थिती होती. पण तरी देखील त्या हजार पोलीस पोलिसांच्या विरोधात आमच्या या महिला आणि आंदोलनकर्ते विजय झाले, त्याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. ह्याच्यामुळे ते यशस्वी झाले. आम्ही जर गाड्या घेऊन गेलो असतो तर पोलीस आम्हाला भेली नसती, आम्ही जर रेल्वेने गेलो असतो तर पोलीस आम्हाला भेली नसती, आम्ही विमानानं गेलो असतो तर पोलीस आम्हाला भेली नसती. पोलीस आम्हाला भेण्याचं एकच कारण आहे की आम्ही फक्त पायी चाललो. पोलिसांचं म्हणणं होते त्यागी लोक आहेत, हे न्याय मागण्यासाठी इतक्या लांब आले आहेत आणि ह्यांना जर आपण न्याय नाही दिला, हे पायी येणारे त्यागी लोक काही करू शकतात मुंबईत घुसून. म्हणून आमच्या त्या त्यागाला त्यांनी त्या ठिकाणी नोटीस केलं आणि मुख्यमंत्र्यांची भेट घडवून आणल्यानंतर आमच्या संपूर्ण मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी समाधान आहे. आणि आनंदराज आंबेडकर, रामदास आठवले साहेब, जोगेंद्र कवाडे सर, चंद्रकांत हंडोरे साहेब आणि भारतीय बौद्ध महासभाचे सर्व मुंबईचे कार्यकर्ते, या पाच लोकांना आम्हाला प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी मदत केली. आणि या ठिकाणी महिला आणि आम्ही सर्व सर्वजण त्या ठिकाणी चैत्यभूमीवर होतो. आनंदराज आंबेडकर साहेब म्हणले की आंबेडकर घराण्यातला कोणताही माणूस कधी कुणाला सलोट करत नाही, परंतु मी तुम्हाला सलोट ह्याच्यामुळं मुळं करतो की आपण त्या ठिकाणी पायी आलात आणि आपला संघर्ष हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितल्यामुळं मी तुम्हाला त्या ठिकाणी सलोट करतो. अशा पद्धतीचं आमचं सर्व आंदोलनकर्त्याचं कौतुक माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी केलं. बौद्धगया मुक्ती आंदोलन आम्ही मागच्या वर्षी माणिक भदरगेच्या नेतृत्वात जेव्हा बौद्ध सहल बुद्धगयाला गेली त्यावेळेस आम्ही गेलोत. आम्हाला साडेसहाचा टाईम मंदिरामध्ये आम्हाला बौद्ध विहारामध्ये प्रवेशाचा मिळाला. आमचा त्या ठिकाणी मोबाईल त्यांनी नेऊ दिला नाही. आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी अडचणी आल्या. साडेसहाला ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी तथागताचं दर्शन घेण्यासाठी गेलोत, आम्ही लाईनीमध्ये असं थांबलोत की पाच सहा जण त्या ठिकाणी शेंडीवाले आले आणि त्यांनी घंटी वाजवणं सुरू केली.
भराडे साहेब, आम्ही सर्व परेशान झालो. आम्ही तर परत ऐकलं होतं, पण त्या दिवशी आम्हाला ते बघायला सुद्धा मिळालं की तथागत बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी आहे. आम्हाला त्यांचं दर्शन करायचं, त्यांचं वंदन करायचं त्यांना. आणि त्या ठिकाणी साडेसहाचा त्यांचा जो आरतीचा टाइम होता, ती आरती घेऊन आल्यानंतर माणिकरावला म्हणलं, माणिकराव हे तर फार विचित्र प्रकार आहे आणि ह्या प्रकाराला आपल्याला कुठेतरी विरोध करावा लागेल. म्हणून बुद्धगयाहून परत आल्यानंतर मी आणि भराडे साहेबांना अशी शपथ घेतली की येणारं आमचं संपूर्ण जीवन जोपर्यंत बुद्धगया मुक्ती आंदोलन आणि बौद्धांच्या ताब्यातून, ब्राह्मणाच्या ताब्यातून बौद्धविहार त्या ठिकाणी मुक्त होणार नाही तोपर्यंत माझं आणि भराडे साहेबांचं जीवन आम्ही त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे. म्हणून आम्ही आणि आमच्यासोबत आशिष भैया, प्रदीप, सचिन, आमचे अविनाश, आमचे राहुल मकरंद, आम्ही सर्व ह्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतात. दहा डिसेंबरपासून आम्ही घरी नाहीत, आमचं सतत आंदोलन चालू आहे आणि आजचं सुद्धा आंदोलन ह्या ठिकाणी आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये करत आहोत. परभणीच्या विषयावर आपण लॉंग मार्च दोन काढला आणि आपल्याला न्याय मिळाला. त्या ठिकाणी आमच्यासोबत आमचे राहुल घनसावंत, आमचे डॉक्टर मिलिंद खिल्लारे हे सर्व युवक आमच्यासोबत होते. परभणीच्या आंदोलनात आम्हाला न्याय मिळाला कारण आम्ही पायी चालत गेलो आणि महाविहार बुद्धी आंदोलनात सुद्धा ह्या सर्व परभणीकरांना न्याय मिळेल असं मला ह्या ठिकाणी गॅरंटी वाटते, कारण लॉंग मार्च तीन आम्ही काढायचं ह्या ठिकाणी ठरवलेलं आहे पोटफोडे साहेब. आणि हे तुमच्या सर्व परभणीकरांच्या, माता भगिनींच्या, बौद्ध उपासक उपासिकांच्या आणि भारतीय बौद्ध महासभांच्या सर्व आमच्या नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या जीवावर आम्ही हा तिसरा लॉंग मार्च तीन महिन्याचा असणार आहे. आम्ही परभणीहून निघू नागपूरपर्यंत, नागपूरहून जाऊ आम्ही बुद्धगयाला आणि बुद्धगयाहून जाऊ आम्ही संसदला. त्या ठिकाणी मोदी साहेब जे भारताचे पंतप्रधान आहेत त्यांच्यापर्यंत हा लॉंग मार्च आपण पायी घेऊन जाऊ. आणि आपण जेव्हा पायी चालवतो या भारतातले करोडो बौद्ध समाजाचे लोक, इतर समाजाचे सुद्धा लोक आपल्याला पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी येतील असं मला वाटतंय. आणि आपला जर हा लॉंग मार्च सुरू झाला तर विदेशातले लोक सुद्धा, भिक्खू संघ सुद्धा आपल्या ह्या लॉंग मार्चमध्ये त्या ठिकाणी आपल्याला मदत करण्यासाठी येत येते असं या ठिकाणी मला वाटतंय. आपण जर निघालो तरच आपल्याला लोक ह्या ठिकाणी जुडल्या जातील. आपण जर घरात बसून आंदोलनाची भूमिका घेतली तर लोक आपल्या सोबत येणार नाहीत. त्याच्यानं आपण आंदोलन केलं पाहिजे आणि आंदोलन करण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय. आंदोलनाचे वेगवेगळे स्वरूप आहेत.
कोणी पायी चालू शकतंय, कोणी आम्हाला मदत करू शकतंय, कोणी चालत असताना रस्त्यामध्ये आम्हाला जेवणदान, भोजनदान, पाणी अशा विविध प्रकारची आंदोलनाची भूमिका असती. कुणाला काहीच नाही जमलं तर घरात बसून ह्यांनी जे काढलेलं आहे, यांनी सुरू केलेलं आंदोलन आहे, ते चांगलं आंदोलन आहे एवढं जरी म्हणले तरी त्या आंदोलनाला त्यांची पाठिंबा आणि भूमिका असती. म्हणून ज्यांना ज्यांना जसं जसं ह्या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देता येईल त्या त्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत, परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपती महोदय यांना आपण एक आज निवेदन देणार आहोत. त्या निवेदनामध्ये दहा प्रकारच्या मागण्या आपण ह्या ठिकाणी घेतल्यात. मी त्या तुम्हाला सर्व धरणे आंदोलनात आलेल्या मान्यवरांना वाचून दाखवतो. पहिली मागणी आहे, बिहार येथे बोधगया महाबोधी विहार मुक्त करण्यात यावे. दुसरी मागणी आहे, सन दोन हजार चोवीसचे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस रद्द करण्यात यावे. आता हे दोन हजार चोवीसला एक महाराष्ट्र सरकारनं नवीन कायदा पारित केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इथून पुढे कोण्याही व्यक्तीनं, कोण्याही संघटनेनं, कोण्याही समाजानं, महाराष्ट्र सरकार असो का केंद्र सरकार असो, त्यांच्या विरोधामध्ये मोर्चे काढायचे नाही, आंदोलनं करायचे नाही, त्यांच्या विरोधात भाषणं करायचे नाही, त्यांच्या विरोधात नारे द्यायचे नाही. हे जर विधेयक पास झालं तर आपल्याला काहीच करता येणार नाही. आणि हे आपल्यालाच नाही, हे सगळ्यांसाठीच आहे. परंतु महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार असे जाचक कायदे ह्या त्या ठिकाणी पारित करतात आणि रिझर्वेशन कोट्यामधून जे आपले आमदार खासदार निवडून जातात तर ह्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. दोन हजार चोवीसला आलेला कायदा आहे. नागपूरच्या हिवाळी अधि-, अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला कळालं नाही आणि आता सुद्धा अधिवेशन चालू आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे कायदा कळाला नाही. हे कायदा पारित करण्यासाठी एक एप्रिलपर्यंत महाराष्ट्रातून हरकती म्हणजे तक्रारी मागवल्यात आणि ती हरकत मागवण्यासाठी त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं. ते नोटिफिकेशन आपल्याला कळाल्यामुळं बनसोडदा हे कायदा आपल्याला कळाला. ही जाचक अट रद्द करण्यासाठी सुद्धा आपण महारा-, मा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भारताचे राष्ट्रपती यांना आपण हे, अ, ही मागणी करणार आहोत. तिसरी आपली मागणी आहे, नुकताच सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी वर्गीकरणाचा आदेश पारित केला आहे, जेणेकरून हे आपल्या येणाऱ्या पिढीसाठी फार घातक आहे. एस सी एस टीचं वर्गीकरण म्हणजे आपल्याला तेरा टक्के आता कोटा राहणार नाही, एक मायनस पॉईंट कोटा दिला जाणार आणि त्यामध्ये आपलं रिझर्वेशन संपविण्यासाठी सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र आपलं केंद्र सरकारच्या आदेशानं या ठिकाणी एस सी आणि एस टीच्या आरक्षणाचं वर्गीकरण केले. त्याची फेररचना, फेर पुनर्विचार रचना ह्या ठिकाणी करावं म्हणून आपण राष्ट्रपतींना त्या ठिकाणी निवेदन करणार आहोत. चौथी मागणी, केंद्र सरकारच्या फॉर्मेटप्रमाणे महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीचे प्रमाणपत्राचे दाखले द्यावेत.
आपला जर एखादा हुशार विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेर युपी परीक्षा पास होऊन नोकरीला गेला तर त्या ठिकाणी त्याला महाराष्ट्राचं जातीचं प्रमाणपत्र लागू होत नाही, त्या ठिकाणी त्याला केंद्राचं जातीचं प्रमाणपत्र. आपण आता नाताचे बौद्ध त्या ठिकाणी आपल्याला फक्त अनुसूचित जाती एस सी कोट कॅटेगरीमध्ये सदोतीस क्रमांकाचा दाखला मिळतो आणि तो फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे, इतर राज्यात आपला मुलगा नोकरी करणार नाही. म्हणून ती एक जाचक अट रद्द करण्यासाठी आपण ह्या ठिकाणी मागणी केलेली आहे. पाचवी मागणी, इयत्ता पहिली ते दहावी, दहावी ते बारावी, बारावी ते पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये एक विषय संविधानाच्या शिक्षणासाठी अनिवार्य केलं पाहिजे. कारण जोपर्यंत त्या भारतातल्या इतर समाजातल्या इतर जाती धर्मातल्या लोकांना कळणार नाही तोपर्यंत संविधानाची व्याख्या आणि व्याप्ती भारतातल्या नागरिकांना कळणार नाही. म्हणून आपण शिक्षणामध्ये हा एक विषय त्या ठिकाणी शासनाने घ्यावा म्हणून ती एक आपली त्या ठिकाणी मागणी असणार आहे. आपली सहावी मागणी आहे, केंद्र सरकारच्या अनुसूचित जातीमधील अनुक्रमांक सदोतीस जात अनुसूचित महार असा उल्लेख आहे, त्याची सुधारणा करून महार कन्व्हर्टेड बौद्ध असा अनुक्रमांक देऊन सदोतीस क्रमांकाचा केंद्राने आपल्याला त्या ठिकाणी दाखला दिला पाहिजे. त्यानंतर सातव्या क्रमांची क्रमांची मागणी आहे, महाराष्ट्राचं प्रमाणपत्र हे फक्त सायन्सच्याच विद्यार्थ्याला देत आहे, त्यामध्ये त्यांनी कला आणि वाणिज्य म्हणजे आर्ट आणि कॉमर्सच्याही विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र कंपल्सरी केलं पाहिजे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा ह्या ठिकाणी फायदा होईल म्हणून ही एक आपली मागणी त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे. आठवी मागणी आहे, जाती ज-, जातीय जनगणना त्वरित करण्यात यावी, ज्यामुळे भारतात सध्या बौद्धांची लोकसंख्या किती आहे ते आपल्याला लक्षात आलं पाहिजे, म्हणून जातीय जनगणनेची सुद्धा आपण त्या ठिकाणी मागणी के-, मागणी केलेली आहे. आपली नववी मागणी आहे, बौद्ध धर्मातील अनुसूचित जाती व नवबौद्ध धर्मस्थळाचे गाव पातळीवरचे विकास निधी इतरत्र न वळवता ते फक्त बौद्धांच्या कल्याणकारी योजनेसाठीच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी वितरित करावं अशी एक आपली त्या ठिकाणची मागणी आहे. आणि दहावी मागणी अतिशय महत्त्वाची आहे. ह्या मागणीसाठी आपल्याला येत्या काळात आपल्या जीवनाची आहुती सुद्धा द्यावी लागली तर आपण कुठेही मागं पडणार नाहीत. सम्राट अशोकांनी अखंड भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप त्या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. केंद्र सरकारला आपल्याला अशोकाने बांधलेले चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप आम्हाला वापस करून द्या, ही सुद्धा आपली मागणी त्या ठिकाणी आहे. आणि ही मागणीच आपली प्रामुख्याने आहे. ही मागणी आपली पूर्ण झाली म्हणजे बौद्धगया या ठिकाणचं जे आपलं महाबोधी विहार आहे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी, अ, ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. अशा पद्धतीच्या दहा मागण्या हे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार ह्या पाच लोकांना आज आपण परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत हे आपलं निवेदन पाठवणार आहोत. आणि ह्या निवेदनाच्या अनुषंगानं येत्या महिन्या दोन महिन्यात जर कारवाई नाही झाली तर आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये परभणी ते बोधगया आणि बोधगया ते दिल्ली असा आपल्याला त्या ठिकाणी लॉंग मार्च काढायचा आहे आणि संपूर्ण विश्वाचं लक्ष हे बोधगयामध्ये आपल्याला केंद्रित करायचं आहे. जोपर्यंत तथागत गौतम बुद्धाचं बुद्ध विहार त्या ठिकाणी मुक्त होणार नाहीत तोपर्यंत आपल्याला ह्या भारत देशामध्ये खऱ्या पद्धतीनं न्याय मिळणार नाही असं मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की तथागताच्या नंतर सम्राट अशोकाने बौद्ध धर्माची पुनर्स्थापना केली आणि बौद्ध धर्म जिवंत ठेवला. सम्राट अशोकाच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची स्थापना केली आणि बौद्ध धर्म त्या ठिकाणी जिवंत ठेवला. पण आता बाबासाहेबाच्या नंतर ह्या बौद्ध धर्माचा वाली कोणीच नाही. परंतु आपण न त्या ठिकाणी कच खाता एक पुस्तक आहे जे बौद्ध धर्माचं संरक्षण त्या ठिकाणी करू शकतंय आणि त्या पुस्तकाचं नाव आहे भारतीय संविधान. त्या भारतीय संविधानाच्या माध्यमातूनच आपल्याला ह्या ठिकाणी न्याय मागायचा आहे आणि तो संपूर्ण लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे. आदरणीय भराडे साहेब, एखाद्या मोटरसायकलवर जर निळं चक्र दिसलं आपल्याला तर ती मोटरसायकल त्या व्यक्तीची असती. एखाद्याच्या घरावर जर त्या ठिकाणी चक्र दिसलं, अशोक चक्र, तर ते लोक म्हणतात हे घर त्या व्यक्तीचं आहे. आणि भारताच्या तिरंग्यावर अशोक चक्र आहे. मग भारत देश आपला बुद्धाचा का नाही? आपला बुद्धाचा जर भारत देश पाहिजे असेल तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी निळ्या चक्राखाली आणि निळ्या झेंड्याखाली आणि पंचशील झेंड्याखाली आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र आलो तर आपल्या पूर्ण मागण्या ह्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. दहा डिसेंबरला परभणीमध्ये दंगल झाली, त्याचं कारण होतं हिंदू मोर्चा. आणि काल आपलं नागपूर जळालंय, त्याचंही कारण होतं हिंदू मोर्चा. हे हिंदू मोर्चे काढायलेत आणि त्यानंतर बौद्ध आणि मुसलमानामध्ये कुठंतरी आग पेटवून ह्या भारतामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करण्याचं त्यांचा हे कुटील डाव आहे. आपल्याला येत्या काळामध्ये गांभीर्यानं विचार करावा लागेल की आर एस एस आणि मनुवादी लोक भारताला पारतंत्र्यात तर नेणार नाहीत. जसं इंग्रज दीडशे वर्ष राज्य करून गेले तसं हे अमेरिका नाही तर एखाद्या चीनला आपला भारत गहाण ठेवतेन आणि आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी गुलामीत नेतेन, अशा पद्धतीचं यांचं राष्ट्र आहे. भराडे साहेब म्हणले की त्या ठिकाणी चारशे वर वर्षापूर्वीची औरंगजेबाची कबर खोदायची, हे सर्व आर एस एस वाले करायत. आता चारशे वर्षापूर्वीची औरंगजेबाची कबर कोणी खोदन ना खोदन, पण आपल्याला सध्याच्या युगात त्या मनुवाद्याची कबर खोदल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी राहायचं नाही. जोपर्यंत हे लोक दलित आणि मुसलमानावर अन्याय अत्याचार कमी करणार नाहीत तोपर्यंत आपल्याला, आणि मला तर वाटतं परभणीच्या मुस्लिम लोकांना काय सलीम भाई साफ सुंगा है क्या? अरे देखो नागपुर के मुस्लिम अभी भी जिंदा कौम है बेचारे हो, दो सौ ने दो दो हजार को भगा दिए और यहाँ का एक आदमी वो किरीट सोमैया का विरोध नहीं कर रहा. कुछ तो भी तुम देखो, और तुम नहीं करे तो भी चलता, मगर परभणी का बौद्ध समाज, बाबा साहब का संविधान, ये हिंदुस्तान के हर मुसलमान के साथ आने वाले वक्त में खड़ा रहेगा. ये आज के ये माँ बहनों के साथ सामने मैं आपको गवाही देता हूँ. येणारा काळ फार विचित्र आहे. बंपर मेजॉरिटीमध्ये केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, बंपर मेजॉरिटीमध्ये महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकार आहे. दोनशेच्या पार आमदार आहेत, तीनशेच्या पार खासदार आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये भारतामध्ये लोक विकास करू शकतात, पण यांना अजिबात विकास करायचा नाही. दर दोन सहा महिन्यामध्ये कोणतं तरी प्रकरण आणायचं, जातीय दंगली घडवून आणायच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर यांना अजिबात बोलायचं नाही, विकास करायचा नाही, बेरोजगारी वाढवायची, तरुणांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत, त्या ठिकाणी कोणालाही त्या ठिकाणी कामधंदा करू द्यायचा नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणाला जर कोणी दोषी असन तर ते भाजप सरकार आणि आर एस एसची नीती आहे. आणि ह्या गोष्टी जर आपल्याला थांबवायच्या असल्या तर आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. अनेक दोन तीन वक्त्यांनी सांगितलं की बौद्धगयामध्ये आपल्याला जर पैसे नाही मिळाले तर काय होणार आहे. या ठिकाणी माणिक भदरगेनं सांगितलं, एका महिन्याचं बजेट म्हणजे बिहार सरकारचं बजेट आहे. भारताच्या नंतर भारताची जर ओळख कुठं असन तर ती फक्त तथागताच्या भगवान गौतम बुद्धाच्या पवित्र नावामुळं भारताची ओळख आहे. मग जापान, चीन, थायलंड, कंबोडिया असे अनेक देश आहेत ज्या दे जे बुद्धिस्ट कंट्री आहेत, त्या सर्व कंट्र्यांना असं माहीत आहे की या ठिकाणी तथागताचा जन्म झालेला आहे आणि तथागतांना ह्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झालेली आहे. म्हणून ते ह्या ठिकाणी करोडो आणि अब्जो रुपये आपल्याला देतात, पण ते एकही रुपया आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आपल्या विकासासाठी सुद्धा मिळत नाही. हे सर्व पैसे नागपूरचे नागपूरच्या आर एस एसच्या कॅम्पमध्ये जातात. या सर्व गोष्टीचा आपण येत्या काला काळा कालखंडामध्ये उलगडा केला पाहिजे. हे जे जे राजकीय लोक आहेत ह्यांच्याकडे पैसा येतोय कुठून? आज लेमाडे सर प्राध्यापक रिटायर झालेत, त्यांना सुद्धा पैसे मोजताना फार कठीणाई जाती की येणाऱ्या काळामध्ये मी पेन्शनवर घर कसं चालू. ते आमचा सलीम गच्ची गुत्तेदार आहे, हे आमचा परदीप बावळे गुत्तेदार आहे, जी एस टी मध्ये ह्यांचे पैसे कटतात. मी तीन टर्मचा नगरसेवक आणि एक टर्मचा महापौर आहे. आज मी मला मुंबई, पुणे, नागपूरला जायचं असेल तर दोन हजाराच्या डिझेलसाठी मला सलीम भाईला नाही तर या ठिकाणी परदीपला पैसे मागावे लागतात. मग ह्या राजकीय लोकांकडे इतका पैसा येतोय कुठून? तर ह्यांच्याकडे पैसे येण्याचं एकच कारण आहे, या सर्व मंदिरामध्ये आणि पवित्र अशा बौद्ध विहारामध्ये ह्यांचा कब्जा आहे आणि विदेशातून येणारा संपूर्ण पैसा हे स्वतः त्या ठिकाणी वापरतात आणि त्या पैशातून ते निवडणुका जिंकतात आणि आपल्या विरोधामध्ये त्या ठिकाणी कट कारस्थान करून बाबासाहेबांचं पवित्र संविधान संपवण्याचं त्यांचं हे सगळे मनसुबे हे फक्त आपल्याच पैशावर, म्हणजे पैसे आपले, निवडणुका जिंकणार, मतं आपण त्यांना करणार आणि तेच आपल्या विरोधामध्ये त्या ठिकाणी काम करणार, अशा पद्धतीचं हे षडयंत्र आहे. विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाहीत. परभणी असो का देशातला कोणताही शिक्षण संस्थावाला असो, एकाही विद्यार्थ्याला परिपूर्ण स्कॉलरशिप मिळत नाही. ते सर्व स्कॉलरशिप त्या त्या ठिकाणचे संस्था चालक घेतात आणि त्या स्कॉलरशिपच्या पैशावर ते त्या ठिकाणी राजकारण करतात. आपला एकही माणूस बुद्धाचा त्या ठिकाणी निवडून येऊ देत नाहीत, आपल्या माणसाला मंत्री होऊ देत नाहीत, आपल्या माणसाला सत्तेमध्ये जाऊ देत नाहीत. मग आपण सत्तेमध्ये गेलोच नाहीत तर आपला विकास कसा होईल त्या ठिकाणी? सध्याच्या महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट आपल्या औरंगाबादचे आहेत. तीन दिवसापूर्वी या ठिकाणी अधिवेशनामध्ये अजित पवारनं करोडो रुपये लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी लागू केले आणि ते सगळे पैसे आपले होते, बौद्धांच्या विकासासाठीचे पैसे होते, ते सर्व पैसे त्यांनी लाडक्या बहिणी योजनेमध्ये लागू केले आणि ते सर्व पैसे त्या ठिकाणी दिले. मग लाडक्या बहिणीला जर ते निधी देत असतील तर मग हे चळवळीतले लाडके भाऊ आणि चळवळ सगळी आपली उपाशी राहील आणि आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणून ह्या काळामध्ये सुद्धा आपल्याला ह्या सर्व मंत्री महोदयाला विरोध करावा लागेल. त्या ठिकाणी अजित पवारनं विधानसभेमध्ये ठराव घेतला आणि संजय शिरसाट पत्रकार परिषद घेऊन विरोध करते. अजित पवार जर विधानसभेमध्ये ते पा-, विधेयक पारित करीत असते तर समाज कल्याण मंत्र्यांनी त्याच ठिकाणी विरोध करायचा होता, परंतु त्या पद्धतीने त्यांनी विरोध केला नाही. म्हणून आपल्या समाजावर जे काही पैसा त्या ठिकाणी खर्च होणार होता तो सर्व पैसा त्यांनी त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये युटिलाइज केला. म्हणून आपल्याला येत्या काळामध्ये आपल्या परिसरातील कोणताही विकास होणार नाही, आपल्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही. म्हणून येत्या काळामध्ये सुद्धा ह्या बारीक सारीक गोष्टीला आपण या ठिकाणी गांभीर्याने घेऊन त्याच्यावर सुद्धा आपलं सर्वांचं त्या ठिकाणी लक्ष केंद्रित झालं पाहिजे. शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ म्हणून हॉकीची निवड होती. ज्यांच्या, काय त्यांचं नाव सर, हॉकीचे मेजर ध्यानचंद, ते राष्ट्रीय खेळ आतापर्यंत आपण पुस्तकामध्ये बघतो, परंतु सध्या राष्ट्रीय खेळ फक्त त्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम झालेला आहे. हे सरकार या ठिकाणी हिंदू मुस्लिम दलितांचे त्या ठिकाणचे बहुजनांच्या मुलांचे माथे भडकवण्याचं काम करत आहेत. मला सांगतो तुम्हाला, त्या ठिकाणी मनोजदादा जरांगेनं मराठा आरक्षणासाठी जीवाचं रान पेटवलं, अनेक अनेक दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बसले, पण बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आणि आर एस एसने त्याला पाठिंबा दिला नाही. आणि काल बजरंग दलवाल्यानं त्या ठिकाणी सगळा हुडदूस घातला आणि मुस्लिम माणसांना, आज मुसलमानाचा पवित्र रमजानचा महिना आहे, ते बिचारे दिवसभर रोजात असतात आणि त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी दगडफेक करून मारायचं काम हे बजरंग दल, आर एस एस आणि विश्व हिंदू परिषदवाले करायलेत. आमच्या भराडे ताई ह्या ठिकाणी बत्तीस दिवस नाऱ्यामध्ये या सर्व संघटनेचा विरोध करू लागले, पण काही लोकांना पटना गेलं आणि आज नागपूरला तेच घडलंय. नागपूर ही आपल्या बाबासाहेबांची दीक्षाभूमी आहे. त्या पवित्र अशा दीक्षाभूमीला बदनाम करण्याचं काम हे त्या ठिकाणचे आर एस एसचे लोक करत आहेत. दीक्षाभूमीला सुद्धा विध्वंस करायचं काम दोन चार सहा महिन्यापूर्वी त्या लोकांनी केलं. म्हणून येत्या काळामध्ये या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपण सर्वांनी एक संघ होऊन त्या ठिकाणी निघणाऱ्या लॉंग मार्चमध्ये आपण आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या सगळ्या आपल्या मागण्या मान्य करता आल्या पाहिजे. दोन तीन दिवसामध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभा आणि भिक्खू संघाच्या सोबत एक बैठक करून या ठिकाणी नागपूर, बुद्धगया आणि दिल्ली असा जे आपला लॉंग मार्च आहे, ह्या लॉंग मार्चमध्ये ज्या काय आपल्या उणिवा राहिल्या त्या पूर्ण उणिवा आम्ही दूर करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ज्या वयोवृद्ध आमच्या माया बहिणी येतात, आमच्या महिला आहेत, आमचे वयस्कर त्या ठिकाणी आमचे सर्व पुरुष मंडळी आहे, त्यांना फार चालायला अडचण येत असल्यामुळं आम्ही एक लक्झरीची व्यवस्था करणार आहेत. त्या चालले तर दोन पाच किलोमीटर चलते, नाही तर गाडीमध्ये बसून आमच्यासोबत चालणार आहेत. कारण आम्ही दहा वीस जे तरुण आहेत हे तर आम्ही प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी वीस पंचवीस किलोमीटर चालू शकतो, आम्हाला काही अडचण नाही. परंतु म-, मुंबईच्या लॉंग मार्चमध्ये या सगळ्या महिला कंटिन्यू चालत होत्या, म्हणून त्या सर्व महिलांचं मी ह्या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या लॉंग मार्चमध्ये आपल्या सर्व मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण आलात. आता आशिष भैया वाकोडे आणि आपले भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हाध्यक्ष अशोकजी कांबळे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यानंतर आपल्याला जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन द्यायचं हे तयार झालेलं. आपण पंचरंगी झेंडा हातात घेऊन ह्या गेट मधून बाहेर निघायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून आपण कलेक्टर ऑफिसच्या गेटमधून जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहेत. दोन दोनच्या लाईनीनं आपण चालायचंय, जेणेकरून आपला तथागताचा पंचरंगी ध्वज आपल्यापाशी असल्यामुळं आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. उगा मी पुढे का तू मुळे असं आम्ही आम्ही तुमच्या सर्वांच्या मागं राहणार आहेत. आपण बाया समोर जायचं, महिला मंडळानं दोन दोनच्या लाईनीमधून छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात जायचंय. महिला समोर राहते, महिलांच्या पाठीमागं आपण सर्व पुरुष मंडळीनं दोन दोनच्या लाईनीमध्ये जाऊता आणि कलेक्टर साहेबांना आपले जे लेखी म्हणणं आहे, लेखी निवेदन आहे ते त्यांना. त्यानंतर मी अशोक कांबळे साहेबांना असं विनंती करतो की आपण ह्या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन करावं आणि ज्यांच्या नेतृत्वात हे धरणे आंदोलन आहेत त्यांच्यानंतर आशिषजी वाकोडे आपल्याला या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन करतील आणि आपण त्या ठिकाणी जाऊ. माझं पोलीस खात्याच्या सर्व बंधूंना अशी विनंती की आम्ही ह्या पद्धतीनं असं चलत कलेक्टर ऑफिसला जाणार आहेत, त्याच्यानं आपल्याला तो रूट लक्षात असला पाहिजे. आम्ही ह्या गेटमधून छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून पलीकडल्या साईडनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाणार आहेत, ते आपल्याला सूचना असावी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. अ, थोडं.